आगामी लोकसभा निवडणूक आणि आचारसंहिता लक्षात घेऊन निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस स्टेशन बाळापूर हद्दीमध्ये अवैध दारू आणि जुगार यावर नियंत्रण मिळविण्यासाठी एक विशेष पथक तयार करण्यात आलंय. पोलीस निरीक्षक गजानन शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली हे पथक दररोज पोलीस स्टेशन क्षेत्रात धाड मारून कारवाया करत आहे.
मागील 3 दिवसात या पथकानं खात्रीलायक माहितीवरून लाखनवाडा शिवारात जुगार खेळणाऱ्या 5 इसमांवर कारवाई केली. त्यापैकी संदीप गुर्दे, दीपक गुर्दे, पंडित इंगोले यांना जागेवरच पकडलं, तर युवराज इंगोले आणि रतन गुर्दे हे फरार झाले. त्यांच्याकडून एकूण 50,590 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर लाखनवाडा येथेच वरळी मटक्यावर जुगार घेणारा विलास शिरसाट याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून नगदी 515 आणि साहित्य जप्त करण्यात आलं. तर खात्रीलायक माहितीवरून पारस फाटा या ठिकाणी नाकाबंदी करून मोटारसायकलवरून अवैधरित्या गोमांस कत्तल करून वाहून नेणाऱ्या शेख फारुख शेख नजीर याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 50 किलो गोवंश मांस आणि मोटारसायकल किंमत 52,500 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करून पुढील तपासकामी 23 मार्च पर्यंत पोलीस कोठडी घेण्यात आली. तर अकोला नाका या ठिकाणी नाकाबंदी करून अवैधरित्या देशी दारूची वाहतूक करणारे देवानंद बावणे, मंगेश सुरशे यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून एकूण 25,936 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 3 दिवसात अवैध दारू, जुगार आणि गोवंशवर धाडी टाकत एकूण 1,29,621 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख, पोलीस निरीक्षक गजानन शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव पाटील, पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल वाणी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेंद्र जोशी, हर्षल श्रीवास यांनी केली.
आमचं पथक हे दररोज दारू, जुगार आणि इतर अवैध याच्यावर कारवाई करत आहे. त्या अनुषंगाने मागील 2 दिवसामध्ये आमच्या पथकाने 2 जुगारावर कारवाई केली. एक लाखनवाडा आणि दुसरं देगाव. त्या ठिकाणी 4 आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. 2 जुगाराचे गुन्हे दाखल करून जवळपास 51,000 रुपयाचा मुद्देमाल, ज्यामध्ये मोबाईल, एक मोटरसायकल आणि कॅश असा मिळून जवळपास 51,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही त्यामध्ये जप्त केला. त्याचप्रकारे काल पारस फाट्याजवळ गोवंश घेऊन जाताना एका आरोपीला आम्ही अटक केली आणि त्याच्याकडून 15 किलो गोवंश आणि एक मोटरसायकल असा 52,500 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे आज सकाळी मनारखेड येथे दारू घेऊन जात असताना 2 आरोपींना आम्ही ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 18 नग देशी दारू आणि एक मोटरसायकल असा जवळपास 25,936 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. अशा प्रकारे मागच्या 2 दिवसामध्ये 1 लाखाच्या वर जवळपास 1.25 लाखाचा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि 7 आरोपींना आम्ही या 4 गुन्ह्यामध्ये ताब्यात घेऊन कुठल्याही प्रकारची बाळापूर परिसरामध्ये देशी हातभट्टी दारू, जुगार हे चालणार नाही याबाबत आम्ही दक्षता घेत आहोत.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.